नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राजकारणातले एक एक निर्णय असे असतात की ते अनाकलनीय आणि गूढ असतात. त्याचे प्रवाह असतात ना, ते आपल्याला दिसत नाही. ते प्रवाह आणि अंतर्प्रवाह हे समुद्राखालचे जसे प्रवाह असतात ना, तशा पद्धतीने ते ओळखू येत नाहीत, पण असतात. त्याला प्रचंड मोठी किंमत असते. विषय आजचा जो आहे तो पार्थ पवारांना Y+ सुरक्षा दिलेली जी आहे ती का दिली असा पडलेला महाराष्ट्रातील तमाम जनतेला प्रश्न पडला आहे. अर्थात सगळ्यांना माहिती आहे की फडणवीस साहेबांचा जो एखादा जो प्रश्न असेल किंवा त्यांनी घेतलेला एखादा निर्णय असेल तर तो निर्णय कोणत्या परिस्थितीत त्यांनी का घेतला याचा उत्तर कदापि मिळू शकत नाही. अर्थात देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे गृहमंत्रीपद असल्यामुळं पार्थ पवारांना Y+ जी सुरक्षा दिलेली आहे ती सुरक्षा ही का दिली, त्यांनीच दिली असावी असा वाटतं, यावरून मी त्यांचं नाव घेतलंय. Y+ सुरक्षा म्हणजे काय, एक थोडक्यात बघू. Y+ सुरक्षामध्ये साधारण 11 पोलीस संरक्षक असतात. 11, 2 ते 4 बंदूकधारी असतात. आणि हे कुणाला देतात तर समाजातल्या अत्यंत म्हणजे प्रतिष्ठित किंवा सामाजिक चांगले मोठे कार्यकर्ते, नेते किंवा वेगवेगळ्या सिनेक्षेत्रातील मोठे कलावंत की ज्यांना भीती आहे, मारण्याची भीती आहे किंवा ज्यांना समाजाकडून थ्रेट्स आलेले आहेत, धमकी आलेल्या आहेत, अशा लोकांना हे अशा पद्धतीचं जे सुरक्षा कवच आहे हे कवच दिले जातात. आता या ठिकाणी पार्थ पवारांना हे सुरक्षा कवच देण्याचं कारण काय, आता शोधायचा प्रयत्न करूया. आपल्या तुम्हा आम्हा सर्वसामान्य माणसाला याच्यातला अर्थ समजत नाही, शोधायचा प्रयत्न असा. 2019 मध्ये ते मावळ मतदारसंघातून खासदारकीला उभे होते, श्रीरंग बारणे त्या ठिकाणी निवडून आले आणि हे पडले. हा त्यांचा राजकारणातला संबंध. आता याच्या व्यतिरिक्त ते पुणे जिल्हा मध्यवर्तीला उभे राहणार आहेत एवढं असं समजतंय, पण स्वतःचे वडील या राज्याचे मुख्यमंत्री असताना कोणत्या तरी चळवळीत त्यांनी भाग घेतला आहे, कोणत्या तरी एखाद्या विशेष गटाला घेऊन ते जाऊन तिथं भेटलेले आहेत, कोणत्या तरी मोठ्या संघटनेला अडचणीत आलेल्या एखाद्या प्रकल्पासाठी असं त्यांनी काहीतरी काम केलंय, असं काही तुमच्या आणि आमच्या माझ्या तरी अस्तित्व ऐकिवात काही आलंय अशा पद्धतीनं मला काही आठवत नाही. मग त्यांना एवढं मोठं पद देताना का बरं विचार केला नसावा? जरूर विचार केला असेल, तो तुमच्या आणि आमच्या आवाक्याच्या बाहेरचा आहे. त्यांनी असे काही निर्णय घेतलेले आहेत, हे बघा सांगतो तुम्हाला. राष्ट्रवादी फोडली, तिथून अजितदादांना वेगळं केलं. 70,000 कोटीचा भ्रष्टाचार म्हणून पंतप्रधान मोदींनी सांगितलं आणि असा हा भ्रष्ट म्हणून घेतलेला नेता त्याला थेटपणे उपमुख्यमंत्रीपद करून टाकलं. काय तुमच्या आणि माझ्या मनात आहे? तुम्ही आणि आम्ही त्याचं काय एक्सप्लेनेशन करू शकतो? काहीच नाही. दुसरं, शिवसेना फोडली. शिवसेना फोडली, त्याचा प्रमुख केलं कुणाला? एकनाथ शिंदे साहेबांना. आता एकनाथ शिंदे साहेबांना असं वाटतंय की स्वतःच्या जबाबावरती माझ्या पाठीमागं सगळे आहेत, तसं काही नाही. त्याच्या पाठीमागं करता करविता आहे तो फडणवीस साहेब आहे आणि सगळं श्रेय ते फडणवीस साहेबांचं आहे. शिंदे साहेबांनी हे वेळीच ओळखून घ्यावं. शिंदे साहेबांच्या बरोबर 40-41 आमदार, 13 खासदार, एवढी प्रचंड मोठी असतील त्यांच्या बाबतीत काही जण त्यांना मान देऊन आले असतील, पण बहुतांशी श्रेय हे फडणवीस साहेबांचं आहे. आणि फडणवीस साहेबांनी एवढे मोठे दोन पक्ष फोडले, जवळजवळ आयुष्यभर आमदार फोडले, 13 खासदार फोडले. आता हे बाजूला ठेवू, राज्यामध्ये तिकीट वाटपाचा म्हणजे लोकसभा 2024 इलेक्शन सुरू आहे. या इलेक्शन सुरू होऊन बरेच दिवस झाले. पहिल्या दोन टप्प्यातल्या म्हणजे निवडणुकीचं मतदान पण झालं होत आहे, सॉरी. तर अद्याप काही मतदारसंघातील मुंबईतल्या आणि नाशिकसारख्या काही मतदारसंघात तिकीट वाटप अद्याप बाकी आहे. आता पूर्वी हे काय म्हणायचे फडणवीस साहेब, तिकीट वाटप काही माझ्या हातातला मुद्दा नाही, ते सगळे वरती दिल्लीत बसलेले करतात. बोट दाखवायचे अमित शहा मोदी साहेबांच्याकडे. आत्ता सगळ्या समाजाला समजलं मोदी साहेब याच्यात लक्षच घालत नाहीत, घालतात ते फक्त अमित शहा. आणि अमित शहानी सगळं काही फडणवीस साहेबांच्यावर सोपवून दिलंय हे आपल्याला समजलं. हे उदयनराजेंच्या प्रकरणावरून समजलं. उदयनराजे दिल्लीत त्यांना भेटायसाठी 5-7 दिवस जाऊन बसले, माफ करा काय असतील ते 4-5 दिवस, आणि तिथं त्यांची भेट नाममात्र झाली असावी. आणि ते गप आले इथं, इथं आल्यानंतर फडणवीस साहेबांनी त्यांचं तिकीट जाहीर केलं. श्रीकांत शिंदे हे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, त्यांच्या खासदारकीचं तिकीट सुद्धा बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच चर्चा चर्वणानंतर, बऱ्याच आरोपानंतर मग फडणवीस साहेबांनी जाहीर केलं. म्हणजे हे सगळं जे अधिकार आहेत हे फडणवीस साहेबांचेच अधिकार आहेत, फक्त ते दाखवतात बोट एकनाथ ह्याच्याकडं, अमित शहांच्याकडं. तसाच प्रकार या बाबतीत सुद्धा आहे. आता त्यांनी काय केलंय की पार्थ पवारांना Y+ सुरक्षा दिली. का दिली असं विचारायचं नाही, त्याच्या खालचे जे प्रवाह त्यांच्या डोक्यात जे असेल ते आपल्याला लगेच नाही समजणार. पण आपण एक गोष्ट याच्यावरनं निश्चितपणे सांगू शकतो ती अशी, आज घडीला पार्थ पवारांचे आई वडील खुश, देवेंद्र फडणवीसनी मध्यंतरी एक स्टेटमेंट केलं होतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. 2014-19च्या दरम्यान ते मुख्यमंत्री राहिले होते आणि मुख्यमंत्री पदाची काय गरिमा असते त्यांना माहिती आहे, त्यामुळे पुन्हा मी मुख्यमंत्री होणार ही त्यांच्या मनातली इच्छा आहे, असणं काही वाईट नाही. मग हे आणण्यासाठी काय करावं लागेल तर आपल्याच पक्षातील अतिहुशार मंडळींना आपल्याला बाजूला सरावे. झाले तसे एकनाथ खडसे साहेब बाजूला झाले, विनोद तावडे साहेब दिल्लीला गेले केले आणि त्यानंतर बघितलं आता त्यांनी काय केलंय की अशा काही मोजक्या लोकांना की जे दिल्लीत जाऊ इच्छित नव्हते त्यांना सुद्धा तिकीट दिले. त्याच्यामध्ये सुधीर मुनगंटीवार साहेब आहेत, पंकजा मुंडे आहेत, शेलार साहेब आहेत, यांना तिकिटाच्या रांकेत उभा केले आता शेलार साहेबांना, पण ह्या दोघांना ऑलरेडी तिकीट दिले, त्यांचं भवितव्य त्यांच्या जीवनावरती. कारण या ठिकाणी जर हे मंडळी राहिली तर कदाचित आपल्या आडवे येतील आणि आपल्या मुख्यमंत्री पदाला धक्का बसता कामा नये, आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, ही त्यामागची त्यांची भूमिका असावी. पार्थ पवारांच्या बाबतीत सुद्धा जर आता काय झालंय, अजितदादांच्या चिरंजीवांना आता हे जे पद दिलेलं आहे, सुनेत्रा पवारांना तिकीट द्यायला लावलंय. मला आश्चर्य नाही, महाराष्ट्रातल्या बऱ्याच जणांना सुनेत्रा पवारांच्या ठिकाणी पार्थ पवारांना का तिकीट दिलं नाही, सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. मग ते तिकीट काय केलं, अजितदादांना सांगितलं की तुमच्या सौभाग्यवतींना तिकीट घ्या, आले निवडून तर आपल्याला मदत करतील, पडल्या एक चांगला काटा बाजूला झाला आणि अजितदादा पवार आयुष्यभर आपल्या पाठीशी निश्चित मिंदे म्हणून राहतील, त्यांच्यावर आपलं नैतिक वजन कायम राहील. आणि पार्थ पवारांना आता हे सुरक्षा अशी दिल्यामुळं आई वडील दोघेही खुश, आमदार नाही, मंत्री नाही, कोणत्या प्रकारची भीती नाही, काही नाही. त्याच्या आत त्यांना डायरेक्ट थेट Y+ सुरक्षा. सगळ्यांना आश्चर्य वाटलेली गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल, एक गोष्ट सांगतो की पार्थ पवारांना मंत्री किंवा हे जर राज्यामध्ये फडणवीस साहेबांनी बरोबर मोदी साहेबांची भूमिका उचललेली आहे. म्हणजे कशी नेमकी मंडळी अशी शोधून काढायची, उद्योजक मंडळी पाठीमागे फिरवायची, जी राजकारणातली मंडळी आहेत त्यांना आपलं वजन आपल्या वजनात ठेवायचं. मोदी साहेबांचा हेतू कसा की या देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार अदानी आणि अंबानी साहेबांचा.
आणि बाकीची उर्वरित जी जनता आहे त्यांना 5 किलो राशनचे अधिकारी. विषयच मिटला. म्हणजे असं सर्वसामान्य सगळी माणसं म्हणतात. तशाच पद्धतीनं हे जे काही देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ते त्यांना असं करायचं आहे की राज्यामध्ये मी सर्व सत्ताधीश प्रमुख आणि बाकीच्या सगळ्यांनी मी जसं सांगू तशा पद्धतीनंच काम केलं पाहिजे, असं त्यांच्या डोक्यातला हा विचार आहे. मित्रांनो, अर्थ काहीही असो किंवा नसो, पण एक फॅमिली राजकारणातली आपल्यासोबत कायम माझ्या पाठीशी राहील, कारण 2019मध्ये त्यांना उपमुख्यमंत्रीपद पण यांनी देऊ केलं होतं. त्यावेळेपासून फडणवीस साहेब आणि अजित पवार ह्या दोघांचे चांगले लागेबांधे आहेत, चांगली मैत्री आहे. ही मैत्री अत्यंत परत वृद्धिंगत होईल, हाच एवढाच अर्थ आता सध्या आपण करूया आणि थांबूया. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.